पती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर शौर्य प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती.
यानंतर यानंतर माजी खासदार अ, राजन विचारे साहेब आपले शब्द दोन मिनिटात बोलतील. धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मरा मराठी एकीकरण समिती आणि सर्व पक्षातली सर्व मंडळी यांना मी धन्यवाद देईन. या ठिकाणी एकजूट काय असते ते मला वाटतं चार दिवसापूर्वी या संपूर्ण देशाने त्या ठिकाणी बघितलं होतं आणि त्या ठिकाणी जी आर काढला होता आणि तो जी आर ज्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जाळण्याचं काम केलं आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल हा जी आर रद्द करण्यात आला. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल सरकारला त्या ठिकाणी नमावं लागलं आणि हाच खरा मराठी एकजुटीचा विजय असेल. आणि त्या ठिकाणी आज मीरा भाईंदरमध्ये या ठिकाणी इतर भाषिकांचा मोर्चा निघतो, परंतु आपला मराठी माणसांचा मोर्चा निघू शकत नाही. आणि असं असताना सुद्धा आज जर मोर्चा काढून दिला असता तर ही वेळ आली असती का सांगा मला. आज दोन दिवसापासून प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांना नोटिसा देऊन त्या ठिकाणी काही लोकांना अटक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. आज तुम्ही बघितलं असेल काहींना नोटीस दिल्या होत्या तडीपारच्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर मनमानी करत असाल तर मला वाटतं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कोणाची दादागिरी या ठिकाणी चालून देणार नाही. आणि जर अन्याय होणार असेल तर या अन्यायाला नक्की त्याप्रमाणे आम्ही तोंड देऊ. आज तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने हे चालू आहे. आज या ठिकाणी अत्याचार, महिलांवरती अत्याचार होत आहेत, उद्योगधंदे त्या ठिकाणी पळवले जात आहेत. आणि त्याचबरोबरीने आज तुम्ही बघितलं असेल, आज कुठेही विकासाची कामं या ठिकाणी दिसत नाहीत, फक्त यांचे खिसे भरण्याचं काम आज मीरा भाईंदरमध्ये चालू आहे आणि जाणून बुजून या ठिकाणी मराठी माणसाला डिवचण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल पहिला आधी त्या ठिकाणी आज या ठिकाणी बघितलं असेल की या ठिकाणी पहिल्यांदा त्या ठिकाणी हे केलं की बटेंगे तो कटेंगे, म्हणजे हिंदू मुसलमान या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही बघितलं असेल मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर बाकी समाज असेल, ओबीसी समाज असेल, या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी मोर्चे काढले, त्या ठिकाणी सुद्धा दडपण्याचं काम केलं होतं. आणि आज या ठिकाणी सर्व मराठी बांधव आणि त्यांना मराठी भाषेवरती प्रेम करणारे इतर भाषिक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्या ठिकाणी आज तुम्ही जर बघितलं असेल की आज मोठ्या संख्येने या ठिकाणी सकाळपासून धरपकड चालू असताना सुद्धा आता मग एक महाशय इथे येऊन गेले, हा आणि काय बोलले, हा अरे तुम्हाला लाज वाटत असेल, तुम्हाला लाज वाटत असेल तर पहिला राजीनामा द्या आणि मग इकडे या, तुम्हाला बोलायचा काहीच हक्क नाही. आणि आज मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारे हे दोन्ही पक्ष आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, राजसाहेब असेल, उद्धव साहेब असतील किंवा इतर पक्षातील लोक असतील, आज या ठिकाणी फक्त मराठी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून असाच जर मराठी माणसांवरती अन्याय करणार असेल तर मला वाटतं आम्ही खपून घेणार नाहोत. परत एकदा या ठिकाणी सर्व मराठी एकजुटीचा या ठिकाणी विजय असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सर्व बंधू भगिनींना अशी घोषणा करण्यात येते की एक दहा मिनिटामध्ये सन्माननीय अविनाश जाधव साहेब या ठिकाणी येत आहेत. मी सर्व मराठी बांधव मी मनापासून धन्यवाद मानतो. अशीच एकजूट ठेवा. मला मगाशी एक पत्रकाराने प्रश्न विचारला की याच्या पुढचा स्टेप काय आहे? म्हणजे याच्या पुढचा स्टेप असा आहे की आमच्या शेपटीवर पाय दिला तर पूर्ण महाराष्ट्र पेटेल, म्हणजे पाणी कमी पडेल सूर्या डॅमचं पाणी पडेल, एवढं त्यांना मी सांगितलं, लक्षात घ्या. त्यामुळे मराठी माणसाच्या नादी लागू नका. मला कळकळीची विनंती आहे, आमदार असतील, खासदार असतील, या ठिकाणची या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये फार मोठे मोठे प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, जे सहा महिन्यामध्ये सुटणार होतं ते अजून काय पाणी कोणाला आलेलं नाही. त्यामुळे रस्त्याची रस्त्याची विटंबना होत आहे, आज रस्त्याची हालत खराब आहे. त्यामुळे भरपूर विषय त्याच्यामध्ये डोकं घाला. मीरा भाईंदरच्या जनतेची आपण टॅक्स घेतो. mira bhayandar महानगरपालिकेचे अधिकारी माजलेले आहेत, काम करत नाही, त्यांच्यावर कोणाचा अंकुश नाही. तर मला वाटतं त्याच्यावर जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. आज मीरा भाईंदरमध्ये.